Preview. Preview. Preview.
आज डॉक्टर हंसराज वैद्य यांच्या नेतृत्वाखाली ज्येष्ठ नागरिकांचा अन्न पाणी त्याग त्या ठिकाणी मोर्चा होता. त्यांनी मला बोलवलं, कारण तर ज्येष्ठांचा सन्मान या ठिकाणी झाला पाहिजे अशी भूमिका या ठिकाणी माझी आहे. लढत आहेत, त्यांनी हा लढा उभा केलेला आहे. आपण या ठिकाणी बघितलं असेल, हजारोच्या संख्येनं ज्येष्ठ मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. एवढं ऊन असून सुद्धा आज सत्तर सत्तर ऐंशी ऐंशी वर्षाच्या माझ्या आजूही या ठिकाणी या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत. आणि माझ्या वतीने मी सरकारला विनंती केलेली आहे आणि आज या मोर्चामध्ये त्यांची जे काही अवस्था पाहून सुद्धा अतिशय मनाला या ठिकाणी वेदना झालेली आहेत. मी इथून गेल्याच्या नंतर सुद्धा उद्या या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, या राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब, या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना भेटून मी माझ्या लेटरवरती पूर्वी निवेदन दिलं होतं आणि आजही निवेदन उद्या देणार आहे. आणि ज्येष्ठांना या ठिकाणी न्याय मिळवून देण्यासाठी मी ज्येष्ठांसाठी आवरात्र कधी यांच्या पाठीशी उभं राहण्याचा शब्द या ठिकाणी देतो आणि ज्येष्ठांना न्याय मिळवून देण्यासाठी ज्या ज्या पद्धतीनं ज्या ज्या ठिकाणी मला उभं राहण्याची या ठिकाणी वेळ येईल त्या ठिकाणी निश्चितपणे ज्येष्ठांच्या पाठीशी उभं राहण्याचा शब्द या ठिकाणी मी देतो आणि थांबतो. जय हिंद, जय.